गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना की पुढच्या वर्षी परत या, सुख समाधान आणि शांती या महाराष्ट्रातील जनतेसाठी या ठिकाणी घेऊन या.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मो
काय साकडं घातलेलं आहे?
आज अनंत चतुर्थी. गेले दहा दिवस ज्या प्रेमाने गणपती बाप्पाला बसवलं त्याला आज अश्रूंच्या मार्फत डोळ्यातून पाणी येत आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जात आहे. गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना की पुढच्या वर्षी परत या, सुख समाधान आणि शांती या महाराष्ट्रातील जनतेसाठी या ठिकाणी घेऊन या. सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज.
ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.